नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत कला ही प्रश्न विचारू लागते अशोकला. अशोकला तर घामच फुटतो आणि त्याच्या तोंडातनं ततप निघू लागतं. मग तो घाबरलेला असतो. कला त्याला पाणी प्यायला देते आणि थोडं शांत व्हा, मग आपण बोलूया. तेव्हा ती विचारू लागते की त्या दिवशी तुम्ही कुठे होता ज्या दिवशी माझ्या बहिणीकडनं अंगठ्या खाली पडल्या आणि मग तिने उचलून ठेवल्या. तेव्हा तो म्हणतो मीही तिथेच होतो, आजूबाजूला पाणी वाटत होतो. नेमकं कुठं होतं असंही विचारल्यानंतर तो सांगतो मी आबांच्या बाजूला उभं होतो आरती चालू असताना. मग तो तिला सांगतो मी काहीही केलेलं नाही मॅडम, मी पाणी वाटत होतो सगळ्यांना. तेव्हा कला म्हणते अहो मी तुम्हाला चोरी केली असं नाही म्हणत, पण तुम्ही त्या दिवशी काहीतरी पाहिलं असेल ना, मला तो पुरावा हवा आहे म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. तुम्हाला नक्की काहीतरी माहिती आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवत आहे, नक्की सांगा काय लपवत आहे. तेव्हा तो म्हणतो मी काहीही लपवत नाही, मी घडलेली हकीकत सांगत आहे, मी फक्त तिथे पाणी वाटत आहे, मी काहीही पाहिलेलं नाही आणि माझी आई आई आजारी आहे म्हणून मी एमर्जन्सीमध्ये सुट्ट्या घेतल्या आहे, असं घाबरून तो बोलू लागतो. कला त्याला विचारते नक्की काय झालं तुमच्या आईला? तेव्हा तो म्हणतो काही नाही, तिची तब्येत बरी नाही. मग कला म्हणते तुम्ही काळजी घ्या तिची. मग तो म्हणतो हो मी माझ्या बायकोची काळजी घेईल. कला त्याला पुन्हा म्हणते बायकोची? तो म्हणतो सॉरी चुकून निघालं, माझ्या आईची काळजी घेतो. आणि तिथून लगेच तो बाहेर पळ काढतो. बाहेर आल्यानंतर तो लगेचच फोन करतो रोहिणीला. रोहिणी फोन बघते, हा अशोक मला फोन का करत आहे, त्याला किती वेळा सांगितलं आता इथून पुढे मला फोन लावायचा नाही. आणि मग ती रागारागाने तो फोन कट करून टाकते. अशोक पुन्हा प्रयत्न करतो तरीही ती उचलत नाही आणि मग तो म्हणतो जाऊ दे उद्या लावेल म्हणत तो फोन खिशात ठेवून निघून जातो. इकडे रोहिणी म्हणते ह्या मूर्खाला किती वेळा सांगितलं आहे आता मला फोन करायचा नाही आणि मला फोन करून त्रास दिला तर लगेच कळेल कलालाही की मीच त्याला काम सांगितलं होतं माझं. इकडे सगळी नैना बघत असते, ती रोमॅन्टिक मूडमध्ये असते. तिच्या मिस्टरांकडे राहुलकडे ती जाण्याचा प्रयत्न करते, पण आता त्याला रोमॅन्टिक मूडमध्ये कसं आणावं म्हणून तिने गुलाबाची फुलं घेतली. एक फूल घेऊन त्याच्याजवळ जाते, त्याच्या चेहऱ्यावरनं अलगद ती प्रेमाने फिरवू लागते आणि त्याला लगेच तिचा राग येतो आणि तो तिला म्हणतो काय करत आहेस तू, मला हे असलं काही आवडत नाही, हो बाजू. तेव्हा ती म्हणते मी रोमॅन्टिक मूडमध्ये आहे म्हणून तुझ्याशी गोड बोलण्यासाठी आले आहे, माझं ऐकून तरी घे. तो तिथून लगेच उठतो आणि पळ काढण्याचा प्रयत्न करतो. ती पुन्हा त्याच्याजवळ जाते, त्याच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते होणाऱ्या बाळाच्या बाबा होणाऱ्या आईला अजिबात लाड करत नाही, प्रेम करत नाही. तो टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत असताना त्याला कोणाचा तरी फोन येतो. तो फोनवर बोलत बोलत तिथून लगेच बाहेर पळ काढून निघून जातो आणि नैना खूप चिडते की हा पुन्हा माझ्या हातातनं निसटला. इकडे खरे कुटुंबावरती जणू काही मोठं संकटच आलेलं आहे. त्यांच्या तोंडचं अन्नपाणीही पळालेलं आहे. त्यांना तेच क्षण आठवत असतात.
ज्या क्षणाला चोरी म्हणून चोर म्हणून झडती घेतली पोलिसांनी आणि ते आठवून आठवून खरेबाईलाही खूप वाईट वाटत असतं, खरेंनाही वाईट वाटत असतं. कारण श्रीकांत म्हणाले होते की हे चोरी करू शकतात, हे खरे कुटुंब नसून खोटे कुटुंब आहे. आणि ते सगळे क्षण आठवून आठवून ते दोघंजणं झुरत असतात. गरिबाला तर त्यांचा मानसन्मानच मोठा असतो ना. आणि हे सगळं पाहिल्यानंतर काजलला सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही सगळ्यांनी खाल्लं पिल्लं पाहिजे, तुम्ही जर खाल्लं नाही तर मीही खाणार नाही, असंही ती बोलू लागते. आणि तिच्या आईवडिलांना ती चहा खारी खाऊ घालण्याचा प्रयत्न करते, पण तिची आई काही ऐकत नाही. तिचे बाबा म्हणतात की तू किती धीराची आहे, तुझ्यावर एवढं मोठं संकट आलं तरी तू आम्हाला समजवत आहे. मग लगेच खरेबाई रडायला लागतात. खरं तर ही सगळी काही चूक माझीच आहे, माझ्यामुळे आज माझ्या मुलींवरती इतके वाईट वेळ आलेली आहे. मी श्रीमंतीच्या नादामध्ये माझ्या मुलींचं वाटोळ करून ठेवलं. मला असं वाटायचं माझ्या मुली श्रीमंत घरी जावा, त्याच्यासाठी मी इतके खोटे नाटे प्रयोग केले, त्याची शिक्षा आज माझ्या मुलींना भोगावं लागते आणि त्या सगळ्यांना कारणीभूत मीच आहे, असंही ती बोलून बोलून रडत असते. आणि मग खरे त्यांना म्हणत असतात की तुम्ही असा विचार करू नका, मुलींकडे पहा. ती स्वतःचं तोंड झोडून घ्यायला सुरुवात करते. माझीच चूक, मा मी हा हट्ट केला नसता की माझ्या मुलीला श्रीमंत घर हवं तर हे कधी घडलंच नसतं, असं म्हणत स्वतःला दोष देत असते. काजल तिला समजवत असते, आई असा विचार करू नको, आपली कलाताई खूप खमकी आहे, ती चांगलंच करेल सगळं. इकडे कलाला आबा विचारत असतात, तू ऑफिसला गेली होती, मग तुझ्या हाती काही लागलं की नाही? मग कला सांगू लागते की तेवढ्यात मध्येच बोलते श्रीकांत की हिला काही सापडणार नाही, अशीच गेली ऑफिसला आणि वापस आली. असं म्हटल्यानंतर आबांनाही त्यांचा राग येतो. सरोजही मध्ये मध्ये बोलू लागते, हिचे तर बहाणेच आहे, स्वतःच्या बहिणीचं खोटं दुसऱ्याच्या कपाळावर मारायचं, असंही बोलू लागतात. मग सगळेजण बोलत असताना आबा सगळ्यांना म्हणतात, तुम्ही सगळेजण शांत होता का जरा, मी तिच्याशी बोलत आहे, मला मला तिच्याशी बोलू द्या. इकडे खरेबाईला खूप वाईट वाटत असतं आणि काजल समजत असते, हे बघ आपली कला दिदी आहे ना, ती नक्कीच आपल्यासाठी सत्य शोधूनच काढेल आणि ती आता शोधल्याशिवाय गप्पही राहणार नाही. मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. बघ आरोप माझ्यावर आलेला आहे, पण मला माहिती आहे माझी बहीण मला निर्दोष सिद्ध करेलच, म्हणून मी कशी बिंदास आहे आणि मी टेन्शनही घेत नाही. तसंच आई बाबा तुम्हीही टेन्शन घेऊ नका, आपली कलाताई खमकी आहे, खरं सगळ्यांसमोर आणेल, सत्य सगळ्यांना कळेल, तेव्हा सगळ्यांना आपल्यासमोर माफीही मागायला लावेल ती, असंही ती समजवत असते. आणि मग तिचे वडील त्या खरेबाईंना म्हणतात, बघ आपल्या मुली किती खमक्या आहेत, त्या आपल्याला समजवत आहेत, खरं तर त्यांना आपल्या आधाराची गरज आहे, त्यांनी आपल्याकडे आधारासाठी पाहिल्यावर आपण खचून गेले पाहिल्यानंतर त्यांच्या मनात काय वाटेल, आपण त्या दोघांना तिघींना आधार द्यायला हवा ना, असंही खरे बोलल्यानंतर कलाची आई म्हणते, हो सॉरी हं बाळा, मी तुझ्याकडे लक्षच दिलं नाही, म्हणून तिच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवते. काजलला फोन येतो, मग ती फोन घेण्यासाठी बाहेर जाते. फोनवरती ती म्हणते, बोल भिडू काय चाललंय, काय म्हणतोयस, असं म्हटल्यानंतर सोहम म्हणतो, वा आली माझी काजल पुन्हा मूळ रूपामध्ये, मला असाच भाई आवडतो, म्हणजे असं म्हटल्यानंतर ती लगेच म्हणजे काय? तेव्हा तो म्हणतो तू बरी आहेस ना, हे ह्या शब्दातनं कळतं, आणि घरी कसे सगळेजण आई बाबा बरे आहे ना? असं बोलल्यानंतर काजल म्हणते नाही, आईने खूप टेन्शन घेतलं आहे, तिने सकाळपासून एक अन्नाचा कणही खाल्लेला नाही आणि आता तिला जबरदस्ती चहा खारी दिली आहे तरीही ती खात नाही, तिला समजवत होती, आता बाबा समजवत आहे असंही ती म्हणू लागते. तेव्हा तो म्हणतो तुमच्यावरचं संकट नक्कीच जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आई बाबांनाही साम समजून सांग, काही टेन्शन घेऊ नका. तेव्हा ती म्हणते हो मला कला दिदीवर विश्वास आहे, ती मला निर्दोष सिद्ध नक्कीच करेल आणि तुझ्या तोंडात साखर, जर हे सगळं प्रकरण मिटलं तर मी तुला कटिंग चायची पार्टी देईल असंही बोलते. मग सोहम हसतो आणि मग फोन ठेवतो. इकडे आबा कलाला विचारू लागतात तुझ्या हाती काही लागलं का? तेव्हा कला सांगू लागते हो आबा लागलं, आज मी ऑफिसमध्ये अशोकला बोलवलं होतं आणि त्याच्या इतके भांबवलेले होता तो आणि एकही प्रश्नाचं त्याने नीट उत्तरही दिले नाही, मला संशय आहे की त्यानेच काहीतरी केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर रोहिणीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मग आता अशोकची बाजू घेण्यासाठी ती लगेच सगळ्यांसमोर उभी राहते आणि म्हणते आमचा स्टाफ आहे ना गरीब आहे, पण तो अशी चोरी करणार नाही, खूप जुना स्टाफ आहे, पेढीमध्ये कितीतरी वर्षांपासून तो काम करत आहे आणि त्याच्यावरती असे चोरीचे आरोप लावायचे नाही, तुझ्या बहिणीचं जे काही आरोप आहे ते त्याच्यावरती लादू नको आणि तुझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी त्याला दोषीही ठरवू नको. कला म्हणते हो हेच मी सांगते, गरीब माणसावरला चोरीचा आळ लावायचा नसतो, पण त्याचीही काहीतरी मजबुरी असू शकते ना, त्याला एक मिनिटासाठी मोह होऊ शकतो किंवा कोणीतरी त्याच्याकडनं करवूनही घेतलेला असेल, मला तेच शोधायचं आहे असं कला ठ खंबीरपणे बोलते. आणि आबा तिचं बोलणं नीट ऐकत असतात. तेव्हा आबांना ती सांगू लागते आबा मी त्यांना किती प्रश्न विचारले त्यांनी उलटी पालटी सगळी उत्तरं दिली, याचाच अर्थ ते काहीतरी लपवत आहे. आणि पहिली गोष्ट त्यांनी चोरी झाल्या झाल्या सुट्ट्या घेतल्या, दुसरी गोष्ट तो एकही प्रश्नाचं उत्तर नीट देत नाही, याचा अर्थ असाच आहे की त्याने काहीतरी पाहिलेलं आहे किंवा त्यानेच गुन्हा केलेला आहे. आबा म्हणतात ठीक आहे पोरी, तुला जी काही मदत लागेल ती आपण करायला तयार आहोत, जे काही लागेल मदत आद्वेक तू तिच्यासोबत आता खंबीरपणे उभं राहायचं, कलाला सगळी मदत करायची, तिला आता ह्या सगळ्या गोष्टीचा छडा लावायचा आहे आणि तू तिला मदत करायची, हा माझा आदेश समज हवं तर. मग अद्वैतला आता नाही म्हणण्याची संधीच नाही, त्याच्या आईने कितीही डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिले पण आबांनी सांगितलंय म्हटल्यावर त्याला आता कलाचं काम करावंच लागेल. आबा त्याला काम सांगून तिथून निघून जातात. सरोज पुन्हा कलाला नाना परीचे बोल लावते, तुम्ही खरे कुटुंब नसून खोटे आहात, तुमचं फक्त आडनाव खरं आहे पण तुम्ही एकदम खोटे आहे असंही बोलू लागते. आणि हा जो काही तू प्रकार शोधला आहे ना, पण याच्यात मी सांगते काजलच दोषी आहे, काजलच चोर आहे. कला हे सगळं काही मुकाट्याने सहन करत असते, कुणाला काही उलटून उत्तरही देत नाही. रोहिणीला आता भीती वाटत आहे, ही कला नेहमीच माझ्या वाटेत आडवी येते, आता तर तिने अशोकपर्यंत हात पोचवला आहे, याचा अर्थ ती लवकरच माझ्यापर्यंतही पोचेल अशी तिला आता भीती वाटू लागली आहे. आणि लगेच ती तिथून रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्या गेल्या तिने फो पहिला फोन लावला तो अशोकला. अशोकला फोन लावला लावला ती बो बडबड करायला लागली, तू का गेलास ऑफिसमध्ये कलाला भेटायला? मग तो बोलू लागतो मी तुम्हाला फोन केला होता. तेव्हा ती म्हणते मला विचारल्याशिवाय जायचं नाही सांगितलं होतं ना, का गेलास तिथे? तेव्हा तो पुन्हा सांगतो मॅडम मी तुम्हाला फोन केला होता, दोन वेळा केला, तुम्ही दोन्हीही वेळा माझा फोन उचलला नाही आणि मला कला मॅडमने फोन केला, मला त्यांचं ऐकावं लागलं म्हणून मी ऑफिसमध्ये गेलो, असं सगळं तो सांगू लागतो. तेव्हा रोहिणी म्हणते इथून पुढे तू ह्या शहरात राहायचं नाही, कोल्हापूर सोडून लांब कुठेतरी निघून जायचं, एक महिना तरी तू पुन्हा वापस येऊ नको, कुणाला दिसू नको, भेटू नको आणि काय करायचं काय कारणं सांगायची तू घरच्यांना किंवा ऑफिसवाल्यांना सांग, आईला ॲडमिट कर, बापाला ॲडमिट कर, काहीही कर, पण तू पुन्हा कधी ह्या शहरात दिसला नाही पाहिजे, हवे तितके पैसे मी तुला देईल. अशोकला टेन्शन येतं आणि आता हिला काहीही करून अशोकला गायब करायचं आहे रोहिणीला. मग ती त्याला धमकी देऊन फोन ठेवते. इकडे कला विचार करते प्रोमोमध्ये की मी आता इथपर्यंत पोचले अशोकपर्यंत, याचा अर्थ सी सी टी व्ही फुटेजमध्ये नक्कीच काहीतरी भेटेल. मग ती जाऊन लगेच आद्विकला उठवते. एवढ्या रात्री ती त्याला ऑफिसमध्ये घेऊन जाते, त्याचा लॅपटॉप आणि पासवर्डही मागते, कारण तिला C C T V footage पाहिजे आहे. आणि त्या सी सी टी व्हीमध्ये त्या ती म्हणते मला नक्कीच काहीतरी पुरावाही मिळेल. मग ती सी सी टी व्हीमध्ये पाहत असताना तिला एकदम महत्त्वाची गोष्ट मिळाली, तिने आद्विकला ती दाखवली. आता सिद्ध झालं काजलने चोरी केलेली नाही. अशोकच्या हालचालींवरनं सगळं काही आता आद्विकच्या लक्षात येतं. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, म्हणजे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.